सन्माननीय एकनाथजी खडसे.
आणि सभापती महोदय, मंत्री महोदयांचे उत्तरं जे आहेत, मंत्री महोदय, आपण एका बाजूला उत्तर देतात की 20च्या आत संख्या जर झाली तर त्या ठिकाणी 2024च्या GR नुसार ती शाळा बंद करण्यात येईल, म्हणजे तिथला शिक्षक ट्रान्सफर करण्यात येईल.
बरोबर, पण तुमचं सगळे सहकार्य आहेत ना. काय म्हणताय?
आत्ता उत्तरामध्ये असं दिलंय तुम्ही की 19 जरी विद्यार्थी झाले तरी आम्ही ते शाळा सुरू ठेवू.
काय विचारताय? तेच आम्ही निरोप दिला, विचारा.
म्हणजे बिना ड्रायव्हरची गाडी असते तशी ते बिना शिक्षकाची शाळा सुरू राहणार आहे का? हा माझा पहिला प्रश्न. आणि दुसरा प्रश्न असा आहे की ठीक आहे, ज्या ठिकाणी तुमच्या शाळांच्या संदर्भामध्ये विद्यार्थी संख्या आहे कमी, त्या ठिकाणी तुम्ही त्या ठिकाणी शिक्षकांच्या संदर्भामध्ये कमी किंवा अधिक शिक्षक करण्याच्या संदर्भात निर्णय घेणार आहात. पण अशा अनेक शाळा आहेत की ज्या शाळांमध्ये शिक्षकच नाही आहे किंवा एक शिक्षक आहे आणि 4 वर्ग आहे. अजूनही ही स्थिती महाराष्ट्रामध्ये अनेक शाळांमध्ये आहे. तर अशा शिक्षणाच्या संदर्भामध्ये आपण काय निर्णय घेणार आहात? आणि अशा अनेक शाळा आहेत. आता माझ्याच मतदारसंघामधली एक जलचक्र बुद्रुक बोदवड तालुक्यामधली शाळा आहे की जे शाळा पहिली ते सातवीपर्यंत सुरू आहे, म्हणजे होती, पण ते वादळामुळे सगळ्या सातच्या सात शाळा ज्या खोल्या ज्या आहेत त्या पडून गेल्या आणि त्यामुळे 3 वर्ष झाले ते आता शाळा भरतच नाही, किंवा जे भरायचे ज्यावेळेला प्रयत्न केला तर शाळा कुठेतरी एखाद्या झाडाखाली करतेत. आणि अशा ठिकाणी ते शिक्षक कमी करणं किंवा जास्त करण्यापेक्षा त्या शाळा खोल्या बांधकामाची काही व्यवस्था करणार आहात की आपण काही या शाळा बंदच करायच्या अशा अशा ठिकाणी?
खडसे साहेब, प्रश्न घ्या आता.
म्हणून या प्रश्नाचे उत्तरं मला मंत्रिमंडळाकडून अपेक्षित आहे.